आपलं हाव तेवढं आलं आता तर दोघंच मागे राहिले चिंत्या ना. अरे गेला का फोन?
नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोले आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आहे आपल्या घरी बाप्पाचं आगमन. तर आम्ही आता चाललो आहे गणपती बाप्पाला आणायला. तर सर्वजण इकडे आहेत आणि आता पण थोड्या टायमातच जायचं आहे गणपती बाप्पाला आणायला. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया.
कुठे आम्हाला कुठे
नाही. थांबता.
अगे उड्या घेतो.
हा. होय होय, त्यांच्याकडून घ्या. सु- युवा, सुरज सुरज.
कुठला?
नाही नाही.
फोटो काढ ना.
बघ पावडर.
अगोदरच घेऊन गेले. गणपती बाप्पा मूर्ती.
मोरया.
कोणाचं राहिलं माहिती का आणला?
हा, आम्ही इथं गेला पुढं.
अरे अण्णा म्हणतात अजून आलाय नाही.
पिंट्याला तू घरी असेल.
त्याला बोललो चला संगती जाव.
आणतील तो बस आले आणते होतो. त्यांना पैसे नाही द्यावा. चालत आणलं गणपती. ते संभाना असतील ना. ती गाडी कोणी ती पाठी काय तर बरं आहे. राहायला पाठीच ठेवा पाहिजे हा कुठं.
मस्त वाटतं पण.
हम्म. याला ज्या काय माणसाला आपला गणपती आणायला माहिती नाही तर आणायचं काय?
ट्रकातलं पब्लिक दाखवायला लागेल ना मला. दिसते दिसते.
अजून आहे दोन तीन आहेत.
ए, मूर्ती आपापल्या घ्या वरती.
गॅप ठेव, गॅप ठेव.
मग ही म्हणा माझी
मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा.
फोटो फोटो काढायला
फोटो गेला त्याच्यातच.
सिंगल फोटो काढ ना. या बाबा इथं बा, इथं बा.
ए, ये थांब थोडं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
नाही, सोमा शालिनी विरोधात काही करेल एवढी त्याची हिंमत नाहीये. आणि गरजही नाही. शालिनीनेच हा हल्ला.